जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचं वेळापत्रक आलेलं आहे. याच्यानुसार हे बाकीचं सगळं सोडून द्या. तुमचं मतदान कधी आहे? 5 फेब्रुवारीला आणि तुमचा निकाल आहे 7 फेब्रुवारीला. म्हणजे 7 फेब्रुवारी नंतर लगेचच तुमची मैदानी चाचणी चालू होईल. सर्वसाधारणपणे 10 किंवा 12 फेब्रुवारी पासून बहुतेक ठिकाणी मैदानी चाचणी चालू होईल. त्यात सुद्धा जिथं पोलीस आयुक्तालय आहे तिथली मैदानी चाचणी ही कदाचित वेळेत किंवा ह्या तारखेच्या अगोदरच चालू होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची तयारी ठेवा. पुन्हा पुन्हा गोष्टी सांगतोय की ग्राउंड व्यवस्थित करा, एकच वेळ करा, बॉडी रिकव्हर झाली पाहिजे, इंजुरी झाली नाही पाहिजे. त्यासोबतच आहे की तुमची रिव्हिजन करा, व्यवस्थित करा. तुम्ही आता जे वाचले तेच वाचा, पण रिव्हिजन करा पुन्हा पुन्हा. त्याच्यासोबत पेपर सोल्युशन खूप महत्वाचं आहे. दिवसात कमीत कमी 2 क्वेश्चन पेपर OMR शीटवर सोडवायचे आहेत. अशा पद्धतीची OMR sheet असते, ह्याच्यावरच सोडवा. कोणीही एक दोन लिहित बसू नका, तुमचं नुकसान होणार आहे. कुठलाही तुम्ही मागच्या 10 वर्षाच्या प्रश्नपत्रिका विश्लेषण केल्यावर सांगतोय की या पद्धतीनं प्रश्न असतात. सगळ्यात जास्त प्रश्न हे ॲव्हरेज जीके वर असतात, त्या खालोखाल गणितावर असतात, मग मराठी, आणि त्या मानानं सगळ्यात कमी प्रश्न हे बुद्धिमत्ता घटकावर असतात. सगळ्यांची सरासरी काढल्यानंतरची गोष्ट सांगतोय. आता अनेक विद्यार्थी काय करतात, फक्त गणित विश्लेषण करायचं, बुद्धिमत्ता विश्लेषण करायचं. बाबांनो, सगळ्यात जास्त प्रश्न जीके घटकावर असतात, त्या खालोखाल तुमच्या मराठीचे असतात. त्यामुळं प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे, प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन करणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी आम्ही सांगतो की पांढरा घोडा प्रश्नसंच बेस्ट आहे, कारण मार्केटमध्ये प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण असलेला हा एकमेव प्रश्नसंच आहे. जानेवारी 2026 पर्यंतच्या चालू घडामोडी याच्यामध्ये अपडेट केलेल्या आहेत. 2022चा पेपर सोडवताना तुम्हाला असं वाटणार नाही की मी 2022चा पेपर सोडवतोय, तुम्हाला 2026चाच वाटणार आहे. आणि फक्त पेपर सोडवताना तुम्ही अशा OMR शीटवर सोडवा. स्कोअर 50 येऊ द्या, 70 येऊ द्या, 80 येऊ द्या, हळूहळू सगळ्यांचा स्कोअर वाढणार असतो. परंतु भीती बाळगू नका, पेपर सोडवत राहा, त्याचा तुम्हाला पुढे फायदा होणार आहे.